तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण स्पेशली ज्या साड्या मी स्टिच केलेल्या आहेत त्याचे व्हिडिओज, त्याचे फोटोज मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला आयडिया मिळेल की कशा पद्धतीच्या साड्या आपण कोणत्या स्टाईलने स्टिच करू शकतो. तर इथं बघा, सिम्पल साडी आहे, म्हणजे ही गोल साडी आहे. ॲक्च्युली आपण नेहमी जी साडी घालतो त्याच पद्धतीची ही साडी आहे. तर ह्या साडीमध्ये कटिंग वगैरे काहीही केलेली नाही, जस्ट वरून प्लीट्स फक्त स्टिच केलेले आहेत. तर इथं पाहू शकता तुम्ही. तर हे कसं करायचं याचा डिटेल व्हिडिओ मी पूर्वी अपलोड केलेला आहे. एका साईडला पदर आहे, एका साईडला नेसता पदर आहे आणि मध्येच तुम्हाला प्लीट्स दिसतील. तर ही साडी खूप हेवी आहे, कॅरी करता येत नव्हती म्हणून मी तिला असं स्टिच केलेलं आहे. बट मला ही साडी कटही करायची नव्हती, त्यामुळे मी ह्या पद्धतीचे स्टिचिंग केलेलं आहे. अगदी सुरेख साडी दिसते घातल्यानंतर आणि ही साडी फुगत वगैरे काही नाही. त्याच पद्धतीची दुसरी साडीसुद्धा मी स्टिच केलेली आहे. इथं पाहू शकता, ह्या ज्या बॉर्डरवाल्या साड्या असतात किंवा काटापदराच्या साड्या असतात त्या जास्त फुगतात, त्यामुळे आपण असं स्टिच करून घेतलं आणि व्यवस्थित इस्त्री करून घेतली तर ही साडी घातल्यानंतर अजिबात फुगत नाही. बऱ्याच जणींना प्रॉब्लेम असतो की साडी घातल्यानंतर फुगते म्हणून त्यांना ती साडी घालू वाटत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने साडी स्टिच करून ठेवाल तर तुम्हाला ही साडी पुन्हा पुन्हा घालू वाटेल आणि घालण्यासाठी एक सेकंद बस आहे. एका सेकंदात तुम्ही ही साडी वेअर करू शकाल आणि अगदी व्यवस्थित ती दिसेल. तर इथं पहा, स्कर्ट मॉडेल साडी आहे, पण ह्याच्या स्कर्टला शॉल जॉईंट आहे. तर ही साडी लेहंगा मॉडेलमध्ये मी स्टिच केलेली आहे. तर इथं पाहू शकता, ही अखंड साडी होती तर ती स्टिच त्याची कटिंग केली आणि नंतर स्टिच केली. तर ह्या साडीची सुद्धा कटिंग आणि स्टिचिंग कशी असते त्याचाही व्हिडिओ मी पूर्वी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि ही साडी वेअर केल्यानंतर अतिउत्तम याचा लुक दिसतो आणि सर्वजण नेहमीच विचारतात की कुणी स्टिच केली, कुठून घेतली, एवढं ह्या साडीचं कौतुक झालेलं आहे. आणि ही साडी घातल्यानंतर प्रॉपर राजस्थानी लेहंगा लुक येतो याचा. तर ह्याच पद्धतीने तुम्ही बॉर्डरची पण साडी स्टिच करू शकता. जास्त करून वर्कची जर साडी अशी असेल तर ती तुम्ही अशा पद्धतीने स्टिच करा, कारण वर्कच्या साड्या अशा स्टिच केल्या तर लेहंग्यासारखा त्याचा लुक दिसतो. तर इथं पहा की ही सुद्धा स्कर्ट मॉडेल साडी आहे, बट याची जी शॉल आहे म्हणजेच पदर आहे तो सेपरेट आहे. तर बऱ्याचदा असं होतं की काही गृहिणींना लेहंगा घालायला खूप आवडतो, बट घरातली अलाउड करत नाहीत. तर त्यावेळेस साडीसारखाच लेहंगा तुम्ही स्टिच करू शकता. इथं तुम्ही पाहू शकता की पुढे प्लीट्स आहेत, त्यामुळे प्रॉपर साडीचा लुक ह्या लेहंग्याला आलेला आहे. अशा पद्धतीचा लेहंगा तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही दिसणार नाही.
हे मी स्वतः पहिल्यांदा स्टिच करून पाहिलं आणि सर्वांनी याचं खूप कौतुक केलं, त्यामुळे मी नंतर ही कंटिन्युअसली पुढे स्टिच करत राहिले. तर इथं पाहू शकताय, पहिली जी साडी मी दाखवलेली होती स्कर्ट मॉडेल, त्याची पदर किंवा शॉल म्हणा ती जॉईंट होती, बट ह्याची सेपरेट आहे, एवढाच फरक आहे. आणि ही ही साडी घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. तर आता बघा, ही आहे डबल बॉर्डर साडी. ह्याचीसुद्धा कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या काठापदराच्या साड्या स्टिच करू शकता. बट अशा पद्धतीची साडी ज्यावेळेस तुम्ही स्टिच कराल त्यावेळेस फक्त आणि फक्त मधली जी डिझाईन आहे ती प्लेन असावी, जास्त असं गर्दीवाली डिझाईन नको आहे. आणि बॉर्डर जर मोठी असेल तर ही साडी अतिउत्तम दिसते. तर इथं तुम्ही पाहू शकता ह्या साडीचा पूर्ण लुकच चेंज झालेला आहे आणि ही साडी दिसायला अगदी सुरेख दिसते. आता आपण ही बघूया साडी. ही छोट्या मुलीची साडी आहे. तर ह्या साडीचे सुद्धा डिटेल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. बऱ्याचदा काय होतं की राजलक्ष्मी साडी किंवा शाही मस्तानी साडी सर्वांना खूप अवघड वाटते, बट मी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही सर्व काही ऐकलं किंवा कटिंग वगैरे केली तर तुम्ही ही साडी अगदी इझिली स्टिच करू शकाल. एकदा तरी हा व्हिडिओ नक्की पहा. जर पहिल्यांदाच तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याच्या अगोदर मी भरपूर व्हरायटीचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या कशा स्टिच करायच्या, कटिंग वगैरे. डेली व्हिडिओ टाकण्याची गरज आहे. ॲक्च्युली सर्वजण म्हणतात की डेली व्हिडिओज टाका, बट टाईम भेटत नाही, त्यामुळे मी डेली व्हिडिओ टाकू शकत नाही. आणि आत्ता पण भरपूर साड्या स्टिचिंग करून त्याचे व्हिडिओज बनवायचे आहेत, बट टाईम कसलाच नाही, त्यामुळे मी आठवड्यातून एकदा तरी व्हिडिओ टाकेन नक्की. तर इथं पाहू शकता ही छोट्या मुलीची साडी आहे. कमीतल्या कमी कपड्यामध्ये आपण राजलक्ष्मी साडी किंवा शाही मस्तानी साडी कशी स्टिच करायची तेही मी तुम्हाला डिटेल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि माझी जी पद्धत आहे ती अगदी सोपी आहे फ्रेंड्स. मी आता दोन तीन वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही नवीन असाल तर नक्की जे पूर्वीचे व्हिडिओज मी टाकलेले आहेत त्यातला एक तरी व्हिडिओ ओपन करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की खरंच एकदम सोप्या पद्धतीने सर्व काही डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर आता नेक्स्ट जी साडी आपण पाहतोय ती आहे पल्लू साडी. तर हे बघा, पदर कट करून फक्त मध्ये मी जॉईंट केलेला आहे, कारण युनिक पद्धतीची साडी स्टिच करायची होती आणि ती मी स्टिच करून बघितली, सर्वांना खूप आवडली.
या चॅनलवरती पुढे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्यांची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची त्याचे व्हिडिओज बघायला भेटतील. तर ही बघा ट्रेंडिंगमधली स्कर्ट मॉडेल साडी आहे आणि एका सेकंदात आपण ती वेअर करू शकतो. ही कोल्हापुरी काष्टा साडी आहे आणि ही आहे ती बेल्ट साडी आहे. तर अशा वेगवेगळ्या भरपूर साड्या मी अपलोड केलेल्या आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.